एक उत्तम वाजंत्री असतो ना ताई, तो मड्यालाही वाजवू शकतो आणि लग्नालाही वाजवू शकतो. फक्त एक नियम असतो, मड्याच्या ठिकाणी लग्नाचं वाजवायचं नसतं आणि लग्नाच्या ठिकाणी मड्याचं वाजवायचं नसतं. एकनाथ शिंदे नावाच्या माणसाकडे आणि त्यांच्या सगळ्या लोकांकडे संस्कार नावाची गोष्ट असेल तर एखाद्याच्या वाढदिवसाच्या दिवशी अगदी शत्रू असला तरी तो सुखाचा राहो, हा संस्कार आमच्यावर केलेला आहे. राहिला प्रश्न आजचा दिवस त्यांनी साजरा करायचा, तर मला असं वाटतंय आज त्या सगळ्या चाळीसही गद्दारांच्या उद्धारकर्त्याचा जन्मदिवस आहे. कारण उद्धव साहेब जन्माला आले नसते तर या सगळ्या लोकांची हैसियत जी आज दिसते ती हैसियत आज दिसली नसती. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या सकट गेला सगळ्याच्या सगळ्या गद्दारांनी त्यांच्या उद्धारकर्त्यांचा जन्मदिवस हा ऋणनिर्देश दिवस म्हणून ऋण मानावेत, कर्ज त्यांच्यावरच आहे ते लक्षात राहावं, अशा पद्धतीने आजचा दिवस साजरा केला.